लंच टाईम चालून आता भूक लागली.
भूक लागली म्हणजे आता हा
जेवण घरातनं येताना आणलं होतं, भाकरी होती घरची.
मशरूम पनीरची भाजी आहे.
नेहमीप्रमाणे आपलं घरचं जेवण, वनभोजन आमचं ठरलेलं असतं, त्याप्रमाणे एक वाजला म्हटलं आता जेवण घेऊ, पोटपूजा करूया. या सर्वजण.
या सर्वजण काय करा जेवायला या असं सांगा.
नाही बघायला रे,
या सर्वजण काय काय माहितीये काय, इथे ना जेव्हा जेव्हा मी बाहेर फिरायला येतो की नाही तेव्हा मी शक्यतो घरातलं जेवण बनवून घेऊन येते, कारण की बाहेरचं कुठे काय मिळेल, वेळेत मिळेल की नाही माहित नाही. आणि आमचे मेंबर हे तिन्ही आहेत ना, मी काय दिवसभर उपाशी राहू शकते, मला तसं काही प्रॉब्लेम नाहीये. पण हे तिन्ही मेंबर आहेत ना, ह्यांना जेव्हा दुकानं बघतात ना, म्हणजे आता बाहेरच्या साईडला जिथून आम्ही आतमध्ये आलो तर तिथे ना तिथे पाणीपुरीचं गाडी होती. तर ते बघितल्यानंतर आता भक्ती मला काय म्हणते, मम्मी मला थोडंसं वाढ, मी पाणीपुरी खाणार आहे लगेच. म्हणजे भाजी भाकरीचं जेवण नको तुला, नकोच काय मला नकोच म्हणे जेवायला.
वाढ तर लवकर.
हे अगोदर दिले ते तरी चालू कर. तर बाहेर एवढ्या जंगलमध्ये की ना आणि महा आम्ही ना दरवाजाचं ते नाव दाखवा, दरवाजा महादरवाजाकडे जायचा जो मार्ग आहे ना तिथे आम्ही जेव्हा. आणि आमच्या आज पंक्तीमध्ये काय काय आहे बघा, आणि खास करून एक आहे, थांबा दाखवते तुम्हाला काय आहे ते. पहिला हे वाढून घेते कारण की आमच्या मॅडमांना बस काय काय आहे माहितीये का, डाळीची भाजी आहे, पनीर मशरूम वाटाण्याची भाजी आहे, ज्वारीची भाकरी आहे, भात फक्त आणलेला नाहीये मी, आणि त्याच्याबरोबर आणलाय मस्तपैकी कांदा, जो जो की हा असा फोडायचा आहे.
हम्म.
तर मला फुटणारच नाही तो असा पण.
मला बी नाही
वन टू असा नसतं फोडायचा, असा काहीतरी फोड, कसा फोडतात
फोडतो फोड फोडल्याशी मतलब
आई ग. आणि आणि एक आणि एक आणि एक आता हळू, आता हळू,
आहे. आडवा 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 तसंच आडवा करून मार, उभा मारायचा.
आता हळू मार, मधला गाभा त्याचा बाहेर चाललाय.
शिंद्या.
चिंद्या. कांदा ना जेव्हा आपण चिरून खातो की नाही, चिरून खातो तेव्हा कांदा जरा तिखट लागतो, पण असा जेव्हा तोडून खातो की नाही, वा काय लागतोय माहिती आहे, गोड गोड कांदा भाकरी, चटणी भाकरी कांदा,
कचरा इथं टाकायचं नाही. टाकून
भाजी भाकरी कांदा. आजच्या जेवणातलं जे स्वाद आहे ना, ते निसर्गातला स्वाद काय शब्दात सांगू शकत नाही.
घेऊन सांगणार का?
दोन आणले होते ते का
घेऊन सांगणार का?
तुला पाहिजे बा? हा फोडू फोड.
घेऊन करून
पहिले ना थोडस बाहेर देवाला ठेवते. एक यास कांदा दे. तर या आता जेवायला या, भूक लागली आणि बघितल्यावर तरी जास्तच लागायला लागले. या
हा फालतू गिरी आहेत, काय डायरेक्शन समजत नाहीत काय नाही.
डायरेक्शनचं तुझ्या तर डायरेक्शनची पूर्ण वाट लावतेस तू तर. पुढे पायात नाही जागा गौरा, गौरा पायात नाही जागा आहे तूच सांग.
डिगीत ॲडजस्ट कर बाळ, तिथं मागं कोंब गौरा.
जेवण आहे तुझ्यात पायात.
एक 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 सीट दोघं दोघं बसताय की एक कोपरा मोकळा ठेवूनच राहू.
पायात हे नाही डिगीचं
ते ना तिथं घरातच काढायला पाहिजे होतं, लक्षात करायला पाहिजे म्हणजे.
दात दिसतंय डिगीचं.
फेकून दे तिकडे, तुटलंय ते, खराब झालं.
होय फेकून गडावर तिथं पत्रावळी टाकली नाही आणि तुम्ही म्हणताय
इथं नव्हे, बाहेर जाऊन मग आटपतेस
नाही. उद्दाम करावे स्लोली व्हिडिओसाठी.
ती दिसतेच आम्हाला.
बिगी उघड.
चल गौरांग, ड्रायव्हिंग सीटवर बस, मी चाललोय तिथे. इथं स्टॉप करतो एवढं मी.
हा रे जरा तुला की नाही धरायचं सुद्धा प्रॉब्लेम येते आणि मला व्हिडिओ करणार आणि हे करणार.
तुला फालतू कुठं पण डायरेक्शन कळत नाही तर काय करणार व्हिडिओ.
कशाला गार्डन दिलं तर कधी आलं की आवाज येते दरवाजाला.
मग पाहिजे असलं तर घाल, नाही तर राहू दे. हे बाळ बस ड्रायव्हिंग सीट तिथपर्यंत.
हा बस बस जा दोघं पण पुढं त्या कमा ह्या कमानीपर्यंत जावा आणि
कमान मी तिथनं करतो येताना, बस गाडीत तो.
पुष्पा चंदन लेके आला.
लेके आता हूँ.